हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहे एक किलो मँगो केक, तो पण डोरेमॉनचा डिझाईनमध्ये, कार्टूनचा थीम आहे केकचा. ठीक आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण डिटेलमध्ये डोरेमॉनचा आपण डायग्रॅम कसं करणार आहे, क्रमकोट कसं करणार आहे, तो केक फ्रीजमध्ये ठेवायचा की नाही ठेवायचा, म्हणजे सेट होण्यासाठी. आणि हा आपला आहे मँगो फ्लेवरचा केक. तर नेहमीप्रमाणे काय करायचं, शुगर सिरप घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून, जर हाफ के जी केक असेल तर एक टेबलस्पून, दोन वन के जी असेल तर दोन टेबलस्पून क्रश मिक्स करायचं त्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि आयसिंग प्रॉपर करायची. ठीक आहे, तर इमल्शन मिक्स करू शकता आपण ह्याच्यामध्ये शुगर सिरपमध्ये, आणि स्पॉन्ज बेक करताना पण स्पॉन्जीमध्ये आपण मिक्स करू शकतो. ऑप्शनल आहे, जर एसेन्स असेल तर ते पण करू शकता आपण. एसेन्स टाकल्याच्या नंतर काय होतं, आपल्या स्पॉन्जचा कलर चेंज होत नाही, व्हाईटच राहतो. जर तुम्हाला फक्त फ्लेवर पाहिजे असेल तर तुम्ही एसेन्स यूज करू शकता, आणि कलर पाहिजे असेल तर इमल्शन यूज करू शकता. ठीक आहे, डायरेक्ट कलर ॲड नाही करायचं, त्याने काय होतं फ्लेवर पण येत नाही, फक्त कलर येतो. बट इमल्शनमध्ये कलर पण असतो आणि फ्लेवर पण असतो. ठीक आहे, तर थोडंसं म्हणजे कस्टमाइज केक असेल तर बरं पडतं ना. ठीक आहे, आपले जर कस्टमर रेग्युलर टिकवून ठेवायचे असतील तर अशा काहीतरी नवीन नवीन ट्रिक कराव्या लागतात, त्याच्यामध्ये आपला पण फायदा असतो आणि कस्टमरला पण छान टेस्टी आणि सुपर डिलिशियस आणि फ्रेश केक त्यांना आपण भेटतो. ठीक आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि रेसिपी पण ट्राय करत राहा. म्हणजे कसं होतं, जर घरी बसून जर तुम्हाला काय हवं असेल, म्हणजे घरी बसून काम हवं असेल तर हे काम सगळ्यात बेस्ट आहे. ठीक आहे, तर आपल्या पेजवर कोणी नवीन आलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जर तुम्हाला क्रशचा क्वांटिटी जर वाढवायचं असेल ना तर वाढवू शकता, कारण काय होतं कस सर्वांचंच टेक्निक काही सेम नसतं, वेगवेगळं असतं. कोण क्रश जास्त यूज करतं, कोण कमी यूज करतं. पण जास्त क्रश यूज केला तर क्रीम थोडीशी आंबट लागते. म्हणजे आता मँगो केक आहे, पायनॅपल केक आहे, तर थोडासा त्याला टेस्ट तसा येतो. त्याच्यामुळे ऑप्शनल आहे, जास्त तुम्हाला यूज करायची असेल तर करू शकता क्रश, कारण आपण स्पॉन्जमध्ये पण मिक्स केलेला आहे इमल्शन बट आणि शुगर सिरपमध्ये पण मिक्स केलेला आहे क्रश, तो पण दोन टेबलस्पून. त्याच्यामुळे जास्त क्रश यूज करायची गरज नाही. तर काय होईल, जास्त आंबट थोडंसं लागण्याची शक्यता असते.
ठीक आहे. अशा प्रकारे मी क्रीममध्येच क्रश मिक्स करते. तुम्ही एकवरती लेअर लावला तरी काही हरकत नाही, कारण क्रीमला पण तो टेस्ट येऊन जातो आणि स्पॉन्जमध्ये पण तो टेस्ट ऑलरेडी आहेच, तर लेअर लावायची काही गरज नाही. ठीक आहे. तर क्रमकोट करायचं. हां, जर कलरचं काम करत असेल ना तर क्रमकोट करून एक फ्रीजमध्ये ठेवायचा केक दहा ते पंधरा मिनटं आणि नंतर त्याच्यामध्ये कलरचं काम करायचं. आपल्याला इथं कलरचं काम खाली काहीच नाही करायचं, साईडला काहीच नाही करायचं, फक्त वरती करायचं आपल्याला. तो पण एकच कलर करायचा आहे डोरेमॉनचा, ब्ल्यू कलर, आणि व्हाईट कलर तो काय आपला क्रीममध्ये आहेच. तर डोरेमॉनसाठी काय करायचं, ज्यावेळेस आपण एक किलो केक बनवत असेल ना तर त्याचा जो स्पॉ टीन असतो ना त्याच्या साईजमध्ये दोन दोन इंच जागा सोडायची चारी बाजूने आणि त्याचा राऊंड कट करायचा. आणि राऊंड कट केल्याच्यानंतर म्हणजे पेपर ठेवून, बटर पेपर असेल किंवा नोटबुकमधला एखादा पेपर घेतला तरी चालेल. आणि मग त्याला काय करायचं, हे करायचं, त्याचा खालून एक ते दीड इंच कट करायचं, लाईन एक मारायची, राऊंड पेपर कट करायचा आणि एक राऊंड असा कट करून त्याला कट करायचा आणि तो नंतर आपल्या केकवर ठेवायचा. ठीक आहे. तर आधी फक्त वरूनच मेजरमेंट घ्यायचं की बरोबर प्रॉपर बनतो आहे का, बसतो आहे का, कारण एक किलोच्या केकवरती जर डोरेमॉनचा डिझाईन बनवायचं असेल तर थोडंसं डिफिकल्ट आहे. म्हणजे कसं आहे, त्याचा डायग्रॅम प्रॉपर आपल्याला आला पाहिजे. ठीक आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला प्लेन ठेवायचं असेल ना तर प्लेन पण ठेवू शकता, बट मी तर प्लेन नाही ठेवलेला, कारण स्क्रॅपरने जर डिझाईन बनवली ना तर खूप छान लुक येतो आणि जे कस्टमर आहेत ते पण चांगलेच आहेत. त्यांनी काय मला प्लेनचाच फोटो पाठवला होता, बट मी त्याला असं फक्त हा फक्त लुक चेंज केलेला आहे, बाकी सर्व ओव्हरऑल केक त्यांनी जसा फोटो पाठवला होता सेम तसाच. आता डोरेमॉन तसंच असतो, त्याला काही ऑप्शन नाही, तसाच बनवायला लागतो तो. ठीक आहे. ठीक आहे. तर नाईफने आपल्याला काय करायचे आहे, जे लेअरिंग प्रॉपर पाहिजे, फिनिशिंग प्रॉपर पाहिजे त्याच्यासाठी. ठीक आहे. तर मी इथं जसा हा हाफ राऊंड आहे ना तो राऊंडमध्ये तो जो राऊंड बनवला होता पेपरचा तो कट करून घेतला. एवढा जेवढा खालचा तो बोसाठी बनवलेला आहे ना लाईन तेवढा कट करून घेतला आणि नंतर तो पेपर ह्याच्यावरती ठेवला केकवरती. त्याच्यामुळे थोडंसं इथं हे झालेलं आहे, ब्लर झालेलं आहे, म्हणजे थोडंसं आपला केक थोडंसं म्हणजे तो काय डेकोरेशनमध्ये जाणार आहे त्याच्यामुळे काही गरज नाही. आणि नंतर मग दोन नोझल घ्यायचे, दोन नोझल म्हणजे एकच नोझल घ्यायचा, मोठा आपला वन एम एमचा नोझल एक किलोच्या केकसाठी परफेक्ट आहे. तर त्याने काय करायचे, तर त्याचे डोळे बनवायचे अगोदर.
ठीक आहे. अगो नंतर मग त्याच्या डोळ्याच्या खालून बरोबर सेंटरला ही लाईन घ्यायची, स्टँडिंग लाईन आहे ती. आणि नंतरच त्याच्या मिशा वगैरे अशा क्रॉसमध्ये करायच्या. ठीक आहे. तर मी ही गनाशनेच आउटलाईन केलेली आहे. आणि ही आउटलाईन झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपलं फायनल डेकोरेशन होतं ना त्याच्या त्याच्यानंतर एकदा आपल्याला ती आउटलाईन करायला लागते एक्स्ट्रा अजून एक, म्हणजे ते उठून दिसतं जरासं त्याच्यासाठी. आणि इथं स्माइली त्याची. ओके, तर अशा प्रकारे आपला हा डोरेमॉनचा लुक इथं तयार झालेला आहे. आणि अगोदर इथं व्हाईट क्रीमने आपलं काम करायचे आणि नंतर त्याच्यामध्येच त्याच नोझलने आपल्याला ब्ल्यू कलरचं काम कंप्लीट करायचं आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण पहा. आणि इथं त्याचे आईज आहेत, तर नंतर थोडंसं आईजला पण थोडंसं हायलाईट करायचं असेल ना तर थोडंसं अजून मोठा लुक पाहिजे, म्हणजे ते पूर्ण व्हाईट आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला गनाश मिक्स क गनाशचं ड्रॉप करायचं, एकच ड्रॉप. ठीक आहे. तर अशा प्रकारे पूर्ण आपल्याला कवर करून घ्यायचं आहे केकला व्हाईट क्रीममध्ये. जेवढा जो त्याचा आतला भाग आहे ना तेवढा पूर्ण व्हाईटनेच कवर करायचं आहे आणि बाकीचा जो एक्स्ट्रा बाहेरचा भाग आहे तो आपल्याला ब्ल्यूने कवर करायचा आहे. ठीक आहे. तर व्हिडिओ नवीन कोण पाहत असेल ना तर सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर अशा प्रकारे. आणि हे नोझल आहे ना ते एकदम छोटे नोझल येतात, म्हणजे त्याच्यावरती नंबर वगैरे काय नसतात, पण डॉल केक असे छोटे छोटे डिझाईनचे केक असतात ना. दुसरा एक मी बनवलेला आहे ती तीन चार पाच म्हणजे भरपूर झाले ते ते तो पण एक. आणि पिकाचू वगैरे असे जे कार्टून केक असतात ना तर त्याच्यासाठी बरे पडतात हे. तर हे इझिली ॲमेझॉनवरती किंवा फ्लिपकार्टवरती भेटून जातं. सेट असतं बारा नोझलचा, त्याच्यामध्ये छोटे छोटेच असतात बट खूप म्हणजे हाफ के जी केकवरती आपण त्याचा यूज करू शकतो. आणि जर असे डिझाईनचे असतील ना तर अनलिमिटेड खूप सारे केकवरती आपण त्याचा यूज करू शकतो. ठीक आहे. तर काहीतरी त्यावेळेस दीडशे रुपयाला म्हणजे वन फिफ्टी आर एसला होते ते, आता प्राईज वाढली असेल. आणि त्याच्यासोबत एक पायपिंग बॅग पण येते, थोडीशी कॉटनचीच असते ती. नोझलचा सेट येतो पूर्ण. आणि असं लूजमध्ये घ्यायचं म्हटलं ना तर मग आपल्याला ते जे कस्टमाइज म्हणजे केक असतात किंवा शॉपमध्ये जे नोझल वापरतात बेकरी शॉपमध्ये केकच्या, तर तेच आपल्याला भेटतात. एक एक नोझल आपल्याला सत्तर रुपये ऐंशी रुपये जशी साईज असेल तसा. ठीक आहे. जेवढं स्मॉल घेणार तेवढं स्वस्त असतो. चाळीस रुपयेपासून स्टार्ट आहे, तीस रुपये चाळीस रुपये. आणि नंतर मग काय होतं, तर दीडशे रुपयेमध्ये आपल्याला बारा नोझल भेटतात आणि सिंगल घ्यायला गेलं तर चाळीस रुपये, पन्नास रुपये. ठीक आहे. तर मग एकदाच ते बारा नोझल घेऊन ठेवायचे. कुठेही तुम्ही कोणत्याही केकवरती कशीही कोणतीही डिझाईन करू शकता. त्याच्यामध्ये खूप प्रकार येतात. लीफचं नोझल येतं, एक एकदम प्लेन येतं, काहीच नसतं त्याच्यामध्ये, म्हणजे आपलं ह्याच्यासाठी चॉकलेट केकसाठी हे असतात ना चोको चिप्स, ते पण त्याने आपल्याला बनवता येतात, खूप सारे असतात. तर अशा प्रकारे खालची बॉर्डर आहे, येल्लो नाही ब्ल्यू आहे, येल्लो नाही ब्ल्यू आहे. ठीक आहे. तस आणि तेच नोझल मी वापरलेलं आहे. आणि काय करायचं, आता आहे गरमीचं टेम्परेचर, जर डिझाईनचा केक असेल ना तर पायपिंग बॅगमध्ये थोडी थोडी क्रीम भरायची आणि बाकीचे फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. जर तुमच्याकडे ए सी नसेल तर, माझ्याकडे ए सी नाही आहे तर मी काय करते, थोडी थोडी पायपिंग बॅगमध्ये क्रीम घेते, ती संपवते, कारण ती संप संपता संपताच आतली क्रीम मेल्ट झालेली असते लास्टला जेवढी येते ना तेवढी. तर त्याच्यासाठी काय करायचं, थोडी थोडीशी क्रीम घ्यायची नंतर, आणि जी पहिली राहिलेली असती पायपिंग बॅगमध्ये तर ती पहिली एक्स्ट्राची आहे ना ती पहिली बाहेर काढायची आणि नंतर आपली फ्रेश क्रीम येते. आणि म्हणजे त्यांना काय होतं, फिनिशिंग प्रॉपर व्यवस्थित येतं. त्याच्यासाठी खूप लोकांचे प्रश्न असतात, त्यांची क्रीम मेल्ट होते. क्रीम आहे मेल्ट होणारच, फक्त त्याचा टायमिंग आणि जो क्लायमेट आहे त्याच्यावरती डिपेंड असतं. थंडीमध्ये तुम्ही कितीही भरा काहीही करा काय होत नाही, पण गरमीच्या दिवसामध्ये त्याला लगेच बबल्स यायला सुरुवात होतात. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा आपला डोरेमॉनचा केक इथं कंप्लीट झालेला आहे. तर आपल्याला काय करायचे, लास्टला मी तो व्हिडिओमध्ये शूट नाही केलेला, बट बाहेरची जी आउटलाईन आहे ना, जी आपण डायग्रॅम बनवला डोरेमॉनचा, त्याच्यासाठी जो गनाश वापरला त्याचा अजून एकदा आपल्याला आउटलाईन करून घ्यायची, म्हणजे तो कसा हायलाईट दिसतो त्याच्यासाठी. ठीक आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि जर तुम्ही आपल्या पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि आपल्याला स्माइलीमध्ये काय करायचं आहे, तर न्यूट्रल जेल घेतलेलं आहे ते, आणि त्याच्यामध्ये मी रेड कलर मिक्स केलेला आहे. ठीक आहे, क्रीममध्ये पण करू शकता, पण काय होतं थो किती आपल्याला लागणार आहे, एकदम एक ते दोन टेबलस्पून लागणार आहे क्रीम, आणि न्यूट्रल जेल पण तेवढंच, पण शाईन खूप छान येते त्याची न्यूट्रल जेलची. ओके, तर अशा प्रकारे आपला हा आता केक झाला आहे कंप्लीट मँगो फ्लेवरमध्ये डोरेमॉनचा कार्टून. ठीक आहे, खूप नवीन नवीन कार्टून आलेले आहेत.
बेल आयकॉन प्रेस करा. Thanks for watching. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ही डबल आउटलाईन केलेली आहे, त्याच्यामुळे लुक चेंज झालेला आहे. हर हर.